नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तूच्या संदर्भामध्ये आपण सगळे व्हिडिओ आता सध्या पाहत आहोत पहा. आणि आजचा विषय आहे आपला की आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये आपल्या नावाची पाटी असणं गरजेचं आहे, म्हणजे ज्याला आपण नेमप्लेट म्हणतो. म्हणजे नेमकं या घरामध्ये कोण राहतं ते कळतं, ते घर कोणाच्या नावावर आहे तेही कळतं. याच्यासाठी घरावर नेमप्लेट असणं म्हणजे तो एक मालकी हक्काचा स्रोत आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून आपल्या घरावर नेमप्लेट असणं ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. मग ही नेमप्लेट कुठे आणि कशी लावावी हे नेमकं माहीत असायला पाहिजे. ते नेमकं माहीत असण्यासाठी आज आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहोत की नेमप्लेट नेमकी कुठे असावी, कशी असावी, तिचा रंग कसा असावा, या संदर्भामध्ये विविध अंगांनी विचार करणार आहोत. आता ही नेमप्लेट त्या घरात राहणाऱ्या लोकांना जर ती योग्य दिशेला असेल तर करिअरच्या उंचीवर पोचवते, पण ती जर योग्य दिशेला नसेल तर ती करिअरच्या मध्ये अडथळे आणते आणि करिअरमध्ये घसरण दाखवते किंवा जसं पदोन्नती म्हणतो आपण तसं पदोच्युत झाल्यासारखं, किंवा त्या घरामध्ये राहायला गेल्यामुळे म्हणजे त्या पद्धतीच्या नेमप्लेटमुळे आपल्या कुठल्याही कामामध्ये, करिअरच्या कामामध्ये जेवढं पाहिजे तेवढं सक्सेस आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळेस ही योग्य दिशा कोणती नेमप्लेटची हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, हो की नाही? म्हणून आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. आता पहा, आपण जेव्हा दुसऱ्या कोणाच्या तरी समोर जातो त्यावेळेस सगळ्यात आपल्या शरीराच्या भागामध्ये चेहऱ्याकडे आणि डोक्याकडे लक्ष पहिल्यांदा जातं, कारण आपल्या डोक्यावर कपाळ आहे पहा, आणि त्या कपाळावर आपल्याकडे असं म्हणलं जातं की जेव्हा जन्म होतो आपला त्यावेळेस सटवाई आपलं भविष्य ही कपाळावर लिहित असते आणि त्याप्रमाणे आपलं नशीब हे घडत असतं.
मग तसंच आपल्या घराचं नशीब जर आपल्याला चांगलं घडवायचं आहे, चांगलं करायचं आहे, तिथे राहिल्यामुळे यश आणि कीर्ती मिळायला पाहिजे, तर या आपल्या घराच्या कपाळावर नक्कीच आपल्याला नशीब लिहायचं आहे. म्हणजे आपली जी नेमप्लेट आहे की नाही ती बसवायची आहे आणि ती नेमप्लेट दरवाजावर बसवताना कशा पद्धतीने बसवायला पाहिजे, तर दरवाजाची उंची आणि दरवाजावर असणारी शुभचिन्ह, म्हणजे का आपण गणपतीचं चित्र लावतो किंवा मारुतीचं चित्र लावतो, स्वस्तिक लावतो, ओम काढतो किंवा अनेक शुभचिन्ह लिहितो पहा. मग ही शुभचिन्ह दरवाजाच्या वरच्या भागामध्ये असतात, म्हणजे दरवाजाच्या कपाळावर असतात. तिथून लक्ष कुठे जातं आपलं, त्याच्यापेक्षा थोडंसं खाली उजव्या भागामध्ये, म्हणजे उजव्या हाताला ही आपली नेमप्लेट असायला पाहिजे. म्हणजे घरामध्ये येणाऱ्या माणसाच्या उंचीपेक्षा थोडी उंच उजव्या बाजूला ही नेमप्लेट असणं गरजेचं आहे. मग आता ही नेमप्लेट नेमकी कोणत्या दिशेला लावावी आणि त्याच्यावर काय काय असावं हे आपण आता पाहूया. म्हणजे जर घर आपलं उत्तरमुखी असेल तर त्याच्यासाठी रंग हे ठरलेले असतात. मग उत्तरमुखी घरावर आपल्याला लाल रंग नको, उत्तरमुखी असणाऱ्या घरावर आपल्याला लाल रंग नको, कारण लाल रंग हा अग्नितत्व दाखवतो आणि हे अग्नितत्व दरवाजातच आपल्याला नको आहे, कारण तिथे आपल्याकडे येणाऱ्या अपॉर्च्युनिटी, संधी आणि आपल्याला मिळणारे वेगवेगळे व्यवसायाचे उपाय हे उत्तरेकडून येत असतात. कारण उत्तर ही सगळ्यात पॉझिटिव्ह दिशा आहे पहा, तिथून आपल्याला जैविक एनर्जी मिळते आणि विविध संधी या उत्तरे दिशेकडनंच आपल्या घरामध्ये येत असतात. मग अशा वेळेस उत्तरेला जर आपला दरवाजा असेल तर त्याच्यावर लावण्याची नेमप्लेट ही सोनेरी रंगाची किंवा पिवळ्या रंगाची ही अशा प्रकारची नेमप्लेट असावी. आता नेमप्लेट बरोबर नाव, त्या व्यक्तीची असणारी डिग्री आणि त्या घराचा नंबर. आता नंबरमध्ये 1 ते 9 नंबरांमध्ये 4 आणि 8 या अंकांवर विशेष लक्ष दिलं जातं पहा, कारण 4 हा अंक राहूचा आहे आणि 8 हा अंक शनी महाराजांचा आहे. मग अशा वेळेस आपले फ्लॅट नंबर 4 किंवा 8 असतील तर आपल्याला हे अंक छोट्या अक्षरात लिहिणं गरजेचं असतं, कारण फ्लॅट नंबर लिहिताना बाकीच्या गोष्टी नाव मोठं लिहा, डिग्री मोठी लिहा, पण फ्लॅटचा नंबर लिहिताना तो छोट्या अक्षरामध्ये लिहा आणि नाव मात्र मोठ्या अक्षरामध्ये लिहा. आता वेगवेगळ्या ठिकाणचे जर आपले दरवाजे असतील, म्हणजे पूर्वेला असेल तर पिवळ्या रंगाची नेमप्लेट लावा, दक्षिणेला असेल तर लाल रंगाची, विटकरी रंगाची, चॉकलेटी रंगाची किंवा मॅजेंटा कलरची अशा प्रकारचे रंग वापरून तिथे नेमप्लेट लावली तर ती चालते. त्याचप्रमाणे पश्चिमेला जर आपला दरवाजा असेल तर त्याच्यावरची नेमप्लेट ही ग्रे रंगाची चालते, मग तो करडा रंग तिथे शोभून दिसतो आणि ती चालते. त्याचबरोबर त्याचा बेस जो आहे ती मेटलची पाहिजे, मग ती सिल्वरची बेस असेल किंवा ब्रॉन्झचा बेस असेल किंवा गोल्डन बेस असेल, म्हणजे गोल्डन रंगाचा. तर वेस्टला या जास्त ग्रे, सिल्वर आणि ब्रॉन्झ कलरला आपल्याला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, कारण पश्चिम दिशा ही शनी महाराजांची दिशा आहे. तिथून येणाऱ्या अपॉर्च्युनिटी या जरी चांगल्या असल्या तरी त्याचा उपयोग आपल्याला उत्तर आयुष्यात होण्यापेक्षा लवकर व्हायला पाहिजे, म्हणून तिथे आपल्या नेमप्लेट या ग्रे, सिल्वर किंवा ब्रॉन्झ याच रंगामध्ये करायला पाहिजे. गोल्डन कलर जास्तीत जास्त वापरलेला केव्हाही चांगला. नाव लिहिताना गोल्डन कलरनी लिहा, त्याचा बेस मेटलचा असतो, तो मेटलचा बेस कुठलाही असला तरी चालेल, फक्त काळ्या रंगामध्ये नाव हे लिहायचं नाही, कारण काळा रंग हा निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब करतो आणि काळा रंग शनी महाराजांना सपोर्ट करतो. त्यामुळे आपल्या कुठल्याही अपॉर्च्युनिटीजमध्ये डिले म्हणजे वेळ लागतो, जास्तीत जास्त वेळ खाऊपणा केला जातो. त्याच्यामुळे आपल्या नेम प्लेटवर शक्यतो काळ्या रंगाचा कमीत कमी वापर करा किंवा करूच नका. त्याचप्रमाणे प्लास्टिकची नेमप्लेट कधीच वापरू नका, कारण ती निगेटिव्ह असते. प्लास्टिकवर काहीही असलं तरी त्याची किंमत खूप कमी असते आणि प्लास्टिकमध्ये लिहिलेलं हे निगेटिव्हिटीला पोषक असतं, म्हणून प्लास्टिकची नेमप्लेट कधीच करू नका. ग्लासची नेमप्लेट चालते, पण ग्लास ही ट्रान्सपरंट असते पहा, म्हणजे त्याची व्हिजिबिलिटी नको, म्हणजे मागच्या बाजूला काहीतरी दुसरा कलर लावणं आपल्याला त्या काचेच्या मागे गरजेचं असतं आणि मग त्याच्यावर नेमप्लेट असेल तर चालते, पण ती ट्रान्सपरंट असू नये.
तसंच जेव्हा उजव्या बाजूला ती आपण नेमप्लेट लावलेली असेल त्या नेमप्लेटवर सतत उजेड पडेल, कारण रात्री अंधार असतो, पण आपल्या दरवाजाच्या त्या नेमप्लेटवर कधीही अंधार येऊ नये म्हणून त्याच्यावरती तुम्ही एखादा स्पॉटलाईट लावा किंवा त्याच्यावर उजेड पडेल अशा पद्धतीचा एखादा बल्ब लावा, ज्यामुळे त्या नेमप्लेटवर सतत उजेड राहील आणि पॉझिटिव्ह एनर्जी सगळीकडे पसरवली जाईल. कारण जर अंधार असेल तर निगेटिव्ह एनर्जी ॲब्सॉर्ब केली जाते आणि ती निगेटिव्ह एनर्जी आपल्याला अपेक्षित नाही आहे आणि आपल्या घरासाठी ती उपयोगीही नाही आहे. म्हणून शक्यतो ज्या वेळेस नेमप्लेट आपण दरवाजाच्या बाहेर लावू त्यावेळेस तिच्यावर योग्य तेवढा उजेड हा असला पाहिजे, म्हणजे लाईट पडल्यामुळे तिथली एनर्जी सतत चार्ज राहते आणि त्या नेमप्लेटचा आपल्या आयुष्यामध्ये जसं लोकांना आपलं घर कुठे आहे, कसं आहे हे कळतं, त्याचप्रमाणे ती नेमप्लेट योग्य जागेवर, योग्य रंगातली, योग्य दिशेला असली, कारण सगळ्या दिशांना कुठल्या कुठल्या रंगाच्या नेमप्लेट चालतात हे मी तुम्हाला सांगितलं, कारण रंग हे सगळ्या जीवनाला आकर्षून घेतात की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी मिळते आणि ती पॉझिटिव्हिटी मिळण्यासाठी हे सगळे रंग आपण योग्य त्या ठिकाणी वापरणं गरजेचं असतं. म्हणूनच आपण या नेमप्लेटवर अशा पद्धतीने उजेड येईल अशी आणि योग्य त्या जागेवर लावू. अशा पद्धतीने ज्या घरावर नेमप्लेट असेल त्या घरातल्या लोकांना मिळणाऱ्या ऑपॉर्च्युनिटी या जास्तीत जास्त चांगल्या असतात आणि येणाऱ्या लोकांचं ते लगेच मन आकर्षून घेतात, म्हणजे घरात येताना ते लोक प्रसन्न चित्ताने येतात आणि त्याचा उपयोग नक्कीच आपल्याला होतो. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.